हिंदवी हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेब, शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा, गोरगरिबांचा, कष्टकऱ्यांचा, कामगारांचा पांडुरंग शिवसेना पक्ष प्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब, युवा सेना प्रमुख माननीय आदित्यजी ठाकरे साहेब यांना मानाचा जय महाराष्ट्र. आज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीनं शिवसेनेचा मेळावा आयोजित केलेल्या त्या सर्व जिल्हा प्रमुख, शहर प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, म्हणजे सर्वांची नावं घेत नाही कारण वेळ कमी आहे साहेबांना, मी बोलणारच नव्हतो. दादा तिकडून खुणवत होतो बोल बोल म्हणून, काय मला एक ताप आहे काय तिकडून इकडे दोन्हीकडनं,
ठरवून सांगितलं त्यांनी.
हा त्यांनी गेम केले बहुतेक. मित्रांनो, आजच्या या मेळाव्याला उपस्थित असलेले माझे राजकीय दैवत, खर तर मी प्युअर जातीवंत शेतकरी आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे. मी काट्या कुट्या चिखला मातीमध्ये काम करत असताना काय या राज्यातल्या काय बांडगुळांनी 40-40 वर्षे ज्या उद्धव साहेबांनी ज्या आमदारांना खातपाणी घातलं, काय जणांकडे अक्षरशः सायकल घ्यायची ऐपत नव्हती, काय जण पानटपरी चालवत होते, काय जण म्हशी राखण्याचं काम करत होते, अशा आमदारांना उद्धव साहेबांनी मंत्री केलं. त्यावेळेस या गद्दार आमदारांनी गुजरातवाल्याचं फडणवीसाचं ऐकून उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसल्यानंतर मला अक्षरशः झोप लागायची बंद झाली, मन चिलबिचील झालं, काय करावं सुचत नव्हतं. ज्या वर्षानुवर्ष महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राच्या 18 बार 12 बंदर बहुजनासाठी जी शिवसेना रस्त्यावर उतरायची, आज ती शिवसेना शिवसेना पक्ष प्रमुख अडचणीत आलेली आहे, त्या गद्दारांनी घेरलंय, काय करावं ही विचार मनामध्ये चालू असताना या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आदरणीय अनिलजी कुकडी साहेब हे मला भेटले आणि यांना सांगितले की साहेब मला मातोश्रीला घेऊन चला. साहेबांनी माझी सगळी कुंडली गोळा केली आणि आदरणीय खासदार विनायक राऊत साहेबांच्या समोर नेऊन ठेवले. आणि मला 2 दिवसांनी फोन आला कुकडी साहेबांचा. कुकडी साहेब म्हणाले की खासदार साहेबांचा निरोप आहे की अनिलजी असलाच फकडे आपल्याला पाहिजे, शरदला घेऊन या मातोश्रीवर.
आदरणीय ज्यांनी मला राजकीय तेज दिला, खुर्ची दिली असे माझे दैवत, अक्षरशः या माणसाकडे हे बघा, अनेक वर्षे खासदार राहिलेले माणूस आहेत. विनायक राऊत साहेब साधा सुद्धा माणूस नाही. त्यांच्या राहण्या मान्यात बघा, त्यांच्या चालण्यात बोलण्यात किती आपुलकी आहे. साहेबांनी माझ्यासारख्या शेतकऱ्याच्या पोराला, शिवसेनेचा मी शाखा प्रमुख होतो, शाखा प्रमुखाला महाराष्ट्राचा उपनेता केलेला ही नेता आहे. खरंच एकदा साहेब मी नतमस्तक होऊन तुमचा आभारी आहे, ऋणी आहे. मी ही क्षण कधीही विसरू शकणार नाही. पण साहेब, आपण जी माझ्यावरती जबाबदारी दिली ती जबाबदारी मी जीवाचं रान करून ती पेलल्याशिवाय सोडणार नाही. आपण बघत असाल, ज्यावेळेस कोकणातली ती बंडगुळाची अवलाद पैदास नेपाळमधली आणि महाराष्ट्रात नाव लावलंय. खरं तर त्यांनी अनेक वेळा उद्धव साहेबांवरती टीका केली, आदित्य साहेबांवरती टीका केली. मला आज मी आता बघितलं, तिथं बघत असताना मी बऱ्याचशा चॅनलला लाईव्ह चालू होतं. आज या लाईव्ह चॅनलच्या माध्यमातून त्या गद्दारांना सांगतोय, ती खरंच पैदाइशी नेपाळमधली आहे का महाराष्ट्र आहे? त्या नित्या राण्याची पहिल्यांदा डीएनए टेस्ट करा. नितेश राणे, अरे बाबा, तुला पण आणि तुझ्या बापाला पण उद्धव साहेबाला आणि शिवसेनेवरती बोलायचा बिलकुल अधिकार नाही. साहेब, जरा तुम्ही एकदा मला मोकळं तर सोडून बघा, नाहीतर भर चौकात नितेश राणेच्या गच्चीला धरून आणून चौकात चौकात तर ह्यांना नाही हाणलं तर नाव आमचं शिवसेनेत म्हणून बदलून ठेवा. साहेब, फक्त एक दिवस, एक तास द्या आम्हाला, एक तास. या मी चॅनलवाल्याच्या समोर सांगतोय, उद्धव साहेबांनी ज्या दिवशी शरद कोळीला मोकळा एक तास सोडावा, एक तास, साहेब परत महाराष्ट्राच्या वाटेला आणि शिवसेनेच्या आणि ठाकरे कुटुंबाच्या वाटेला हे राणे जाणार आहे, ते कायमचा त्याचा बंदोबस्त करून टाकतो. या ठिकाणी सरकारनं कालच लाडकी बहीण योजना काढली. अहो अजित पवार साहेब, तुमच्या जीवाला काय वाटलं नाही का लाडकी बहीण योजना काढताना? अहो स्वतःच्या बहिणीच्या घरावर नांगर फिरवणारा निघालेला तुम्ही, आणि तुम्ही लाडकी बहीण योजना काढून महाराष्ट्रातल्या आमच्या आया बहिणीला फसवताय का? तुम्हाला एवढा पुळका आलाय का आमच्या आया बहिणीचा?
ओ शिंदे साहेब, फडणवीस साहेब, तुम्हाला जर या राज्यातल्या गोरगरीब महिलांचा जर पुळका आला असेल तर एक काम करा, लाडक्या बहीण योजनेला तिकडे नेऊन मातीत काढा आणि त्या बहिणीच्या घरावरचा छप्पर काढा. अहो ती आता पावसाचा दिवस चालू आहे, सध्या पावसाचा दिवस चालू आहे. अहो आमच्या बहिणीशींच्या घरात गुडघ्या एवढं पाणी साठतंय. आमच्या बहिणीच्या घरावरती दोन चांगलं पत्र नाही, ती पत्र बदलून द्या. अहो त्यांना घर नाही, घर द्या. आता शाळा चालू झालेला आहे, त्या आमच्या बहिणीच्या मुलाशींना अंगावरती कपडे घ्यायला परिस्थिती नाही, पायात चप्पल घालायची परिस्थिती नाही. ती तुम्ही करा, त्यांच्या डायरेक्ट अकाउंटवर पैसे पाठवा, मग तुम्ही काम करताय. मित्रांनो, लाडकी बहीण योजना ही फक्त निवडणूक डोळ्यासमोर ठेवून ही जाहीर केलेली आहे. शिवसैनिकांनो, तुम्हाला मी सांगतोय, लक्षात ठेवा, तुम्हाला गल्लीपासून दिल्लीपर्यंत महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात तुम्ही शिवसैनिक म्हणून तुम्ही जातीने लक्ष द्या आणि माणसांना, महिला भगिनींना सावध करा. निवडणुकीपुरती ही योजना आहे. निवडणूक ज्या दिवशी होईल त्या दिवशी योजना ह्यांना जर विचारलं तर ती खडबडून जागी होतील, त्यांना योजना लक्षात राहणार नाही. कारण साहेबांना बोलायचं आहे. या ठिकाणी दासरी साहेब, आपण एक महिना रात्रचा दिवस करून भली मोठी सभा घेतली, त्याबद्दल मी व सर्व शिवसैनिक कार्यकर्ते आपले मनापासून आभारी आहोत. यानंतर ज्यांनी सोलापूर जिल्ह्यातला शिवसैनिकांमध्ये करंट निर्माण केला, ज्या संपर्क प्रमुखाने एका एका गाववाड्यात खेड्यापाड्यामध्ये डायरेक्ट शिवसैनिकांबरोबर नातं जोडलं, असे आपले सर्वांचे लाडके संपर्क प्रमुख बोलणार आहेत. त्यानंतर आपले नेते बोलणार आहेत. माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.